स्वच्छता हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आणि ही सवय लहानपणापासून लागली तर आजार आपोआप दूर राहतात. आज आपण आलो आहोत adawad येथील जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेत, जेथे आशा वर्कर्स विद्यार्थ्यांना एक अतिशय महत्त्वाचा संदेश देत आहेत, हात स्वच्छ धुण्याचे महत्त्व. बाळांनो, बाहेरून आल्यानंतर, जेवणाआधी आणि शौचालयानंतर हात नीट धुणं खूप गरजेचं आहे. पहिलं, हात ओले करा, नंतर साबण लावा, मग बोटाचे आणि नखाचे कोपरे स्वच्छ घासा आणि शेवटी पाणी घालून स्वच्छ धुवा. स्वच्छ हात म्हणजे सुरक्षित आरोग्य. जंतूपासून होणाऱ्या आजारांना दूर ठेवायचं असेल तर ही सवय प्रत्येक मुलाला लागायला हवी. आम्ही रोज हात धुणार, आरोग्य टिकणार. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता वाढते आणि एक चांगलं आरोग्य संस्कार निर्माण होतो. हाच संदेश पुढे पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या Ekta news 7 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच उपयुक्त माहितीसह.
हा, म्हणजे आपल्या हातावरचे जे जंतू, मळ, माती असते ना, ते आपल्या पोटात जातं डायरेक्ट. त्याच्यामुळे आपण आजारी पडतो आणि हात धुतल्यानंतर.